नमस्कार मंडळी मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. आजच्या भागामध्ये राशीचक्रातली तिसरी म्हणजे मिथुन राशी एप्रिल महिन्यासाठी काय बरं सांगते आहे या मासिक राशी भविष्याची माहिती घेणार आहोत. हे राशी भविष्य आपण नेहमीप्रमाणे चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच नेहमीप्रमाणे एक सूचना, ती म्हणजे यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी तुम्हाला सगळ्या लागू पडतील बिलकुल नाही, कारण मंडळी आपल्या मूळ कुंडलीमधले ग्रहयोग कसे आहेत, आपल्या मूळ कुंडलीमधले कुठले ग्रह शुभ आहेत, कोणते अशुभ आहेत, कोणत्या ग्रहाची दशा, महादशा, अंतर्दशा सध्या आपल्याला सुरू आहे, त्यानुसार दर महिन्याला बदलणाऱ्या या गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळत असतात, हे कदापि आणि कधीच विसरू नका. परंतु महत्त्वाचे मिळणारे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि त्यानुसारच आपण करू शकता आपल्या या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. त्या दृष्टीने अवश्य हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणीवपूर्वक माहिती करून घेणार आहोत शुभ आणि अशुभ दिवसांची चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार. निश्चित त्याचा तुम्हाला खूप सुंदर परिणाम आणि अनुभव घेता येईल. शुभ परिणाम वाढवण्यासाठी या महिन्यात कुठले करायचे आहेत आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात. तर मंडळी, आपल्या राशीमध्ये शनी मंगळ ग्रहांची युती आपल्या भाग्यस्थानामध्ये होत आहे. तसेही शनी ग्रह हा आपल्या राशीचा भाग्येश ग्रह आणि मंगळ ग्रह आपल्या लाभस्थानाचा स्वामी ग्रह. त्यामुळे वडिलोपार्जित जमीन जुमला, संपत्ती याचा लाभ या काळामध्ये आपल्याला मिळायला ही शुभ वेळ असणार आहे. नोकरीमध्ये चांगल्या आर्थिक लाभाचा योग जुळून आलेला असून चांगल्या पगाराच्या लाभासाठी नोकरीमध्ये बदल करण्यासाठी सुद्धा हा महिना आपल्या राशीला अनुकूल राहणार आहे. परंतु ज्या नवीन नोकरीची आपण निवड करणार असाल त्या ठिकाणी असलेली परिस्थिती मात्र अवश्य आधी माहिती करून घ्या. घाईघाईने नोकरीच्या बदलाचा निर्णय घेऊन पश्चाताप मात्र करू नका. तसेच नवीन नोकरीच्या शोधामध्ये असलेल्या मंडळींना मनासारखी नोकरी मिळवण्यासाठी जरा अधिकचे परिश्रम घेतल्यास भाग्याची साथ सुद्धा मिळेल. मात्र बुधग्रह आपल्या राशीचा स्वामीग्रह हा 9 तारखेनंतर मीन या त्याच्या नीच राशीमध्ये येत असल्यामुळे इंटरव्ह्यूची तयारी मात्र फार जोरकसपणे करावी लागणार आहे. तसेच बांधकामाची जमीन, शेतजमीन यामध्ये गुंतवणूक करण्यासाठीचा कालखंड हा महिन्यातला लाभाचा राहील. या महिन्यामध्ये कुठल्याही कागदपत्रांचं काम करतेवेळी सावधानता बाळगा आणि वेळेत करा. कुठल्याही अर्धवट कागदपत्र असलेल्या कार्याचे व्यवहार अवश्य टाळा. मात्र शनी मंगळ या ग्रहांचा युतियोग याला द्वंद्व योग असं ओळखलं जातं. त्यामुळे काही चांगल्या संधी आल्या तरी बऱ्याचदा निर्णय घेतेवेळी मनाची द्विधा मनस्थिती निर्माण होते आणि संधी आली तरी ती घेण्याची वेळ आली की आपली मानसिक द्विधा मनस्थिती मात्र आपल्याला दुसरीकडेच वळवते. अशा वेळी योग्य जाणकार मंडळींचा सल्ला घ्या आणि निर्णय घ्या जे आपल्याकरता उत्तम ठरेल. तसेच शुक्र आणि राहू यांच्या युतीमुळे आपल्या कर्मस्थानात, कर्म म्हणजे दशमस्थान, लज्जित दोष उत्पन्न झालेला आहे. जो शुक्रग्रह आपल्या पंचम या शुभस्थानाचा स्वामीग्रह आहे. अशा वेळी आपल्या अनैतिक मार्गापासून स्वतःला दूर ठेवणं महत्त्वाचं असतं, नाहीतर समाजामध्ये आणि कुटुंबामध्ये आपला मान सन्मान, आपली प्रतिष्ठा एका क्षणात धुळीला मिळू शकते. त्यामुळे काळजी घ्या. बुध आणि गुरुग्रहाचा शुभयोग महिन्याच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे 9 एप्रिलपर्यंत लाभस्थानात होत असल्यामुळे जी काही महत्त्वाची कामं असतील करायची ती या महिन्यात करायची असतील ती सगळी कामं अवश्य 9 एप्रिलपूर्वी करण्याचं नियोजन ठेवा. 13 एप्रिलनंतर रवी हा त्याच्या उच्च राशीमध्ये मेष राशीमध्ये तुमच्या कुंडलीच्या लाभस्थानामध्ये पदार्पण करतोय, जो आपल्याला पराक्रम स्थानाचा स्वामीग्रह आहे. त्यामुळे प्रशासकीय सेवेमध्ये असलेल्या मंडळींना त्यांचा लाभ नोकरीच्या ठिकाणी पद प्रतिष्ठा वाढवायला, मिळवायला, मनासारखी ट्रान्सफर मिळवायला, नोकरीमध्ये पगारात वाढ होण्यासाठी काही शुभ परिणामसुद्धा निर्माण करेल. आपल्या महत्त्वाच्या कार्यामध्ये आपल्या भावंडांची साथसुद्धा या काळात सुंदर मिळताना दिसते आहे. तसेच कर्मस्थानातील शुक्राचा मीन राशीमधील उच्चस्तरीय प्रभाव जी मंडळी interior designing, beauty parlour, fashion designing, media, event management अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी बऱ्यापैकी सुंदर रीतीने वाढ होताना दिसेल. योग्य ती संधी मिळण्यासाठी, प्रसिद्धीसाठी हा योग चांगला आहे. असे सगळं जरी असलं तरी व्यवहार मात्र सांभाळून करा आणि कुठल्याही गैरमार्गाचा वापर आपल्या व्यवहारामध्ये होत नाही ना ह्याच्याकडे लक्ष द्या आणि तो टाळा. तसेच पंचम स्थान हे प्रेमसंबंधाचं स्थान असल्यामुळे प्रेमसंबंधात एकमेकांविषयी गैरसमज निर्माण होऊन नात्यामध्ये दुरावा निर्माण होण्याचा धोका या काळात आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये एकमेकांना समजून घेऊन योग्य ती बातचीत करून ही परिस्थिती आपल्याला हाताळावी लागणार आहे. शिवाय 9 एप्रिल नंतर आपल्या राशीचा स्वामीग्रह बुध हा वक्री होऊन त्याच्याच नीच राशीमध्ये मीन राशीमध्ये कर्मस्थानामध्ये पदार्पण करतोय, ज्यामुळे विद्यार्थी वर्गाला या महिन्यात देण्यात येणाऱ्या आपल्या महत्त्वाच्या परीक्षा ज्या असतील त्याकडे फार काळजीपूर्वक तयारीला लागून चालायचं आहे, नाहीतर संपूर्ण वर्षाची मेहनत या काळामध्ये वाया जाऊ शकते. आरोग्याच्या संदर्भात खाण्यापिण्याच्या सवयीवरती लक्ष ठेवावं लागणार आहे. फूड पॉयझनिंगचा धोका या काळात संभवतो, तेव्हा सांभाळा. तसेच ज्यांना थायरॉइड किंवा घशाचे आजार आधीपासूनच सुरू आहेत त्यांनी तर या महिन्यामध्ये विशेष विशेष काळजी घ्यायची आहे. त्यामुळे अवश्य आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन ठेवा आणि पथ्यपाणी काटेकोरपणे सांभाळा. या महिन्यातील काही अशुभ ग्रहांचे परिणाम व्यवस्थित सांभाळले तर योग्य ती काळजी घेतली तर या महिन्यातील लाभामध्ये असलेला रवी आणि गुरु आपल्याला आपल्या मनासारख्या परिणामांची बरसात यशाच्या स्वरूपात करायला मिळवून द्यायला मदतगार ठरणार आहे.
तसेच 13 तारखेनंतर लाभात गुरुग्रहाबरोबर येणारा रवी हा मेष राशीत येत असल्यामुळे त्याची उच्चीची फळं देताना दिसेल. तर आपल्याला आपल्या कार्याच्या ठिकाणी वरिष्ठांची साथ, सल्ला, मार्गदर्शन मिळून द्यायला मदत करेल, ज्याचा आपल्याला अर्थातच चांगला लाभ होईल. लाभातील गुरु आणि रवीची युती ही व्यापारी वर्गाला नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, सुरू असलेल्या व्यवसायामध्ये नावलौकिक, गुडविल वाढवायला मदत करताना दिसतो आहे. आपल्या व्यवसायाचं ब्रँडिंग करण्यासाठी सुद्धा ही वेळ आपल्याला उत्तम साधता येईल, अवश्य ती वेळ साधा. शिवाय रवीचा शुभ प्रभाव सरकारी कामं मिळवण्यासाठी, सरकारी लाभाच्या योजना यशस्वीपणे मिळवण्यासाठी शुभ राहील. जी मंडळी राजकारणात सक्रिय होऊ इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा ही वेळ अनुकूल असणार आहे. तेव्हा अवश्य राजकारणात संधी घेण्याच्या विचारामध्ये असाल तर ही संधी निश्चितपणे घेऊ शकता. राजकारणात यशस्वी होण्यासाठी शनी, रवी आणि गुरु या ग्रहांची साथ अत्यंत आवश्यक असते. सध्या आपल्या राशीला तशी ग्रहस्थिती शुभकारक आहे, त्यामुळे आपल्या मूळ कुंडलीमध्ये तसे ग्रहमान जर शुभ स्थितीमध्ये असेल तर मात्र अवश्य ही संधी चुकवू नका. मात्र आधी आपली मूळ कुंडली तपासून पहा, तपासून घ्या आणि तसा जर योग असेल तर अवश्य संधी घ्या. तशी ही लोकसंग्रह, लोकांशी जुळवून घेण्याची कला, कम्युनिकेशन स्किल, वाकचातुर्य हे आपल्या राशींच्या मंडळींमध्ये उपजत चांगलं असतंच. फक्त हे सर्व असलं तरी या महिन्यात 9 तारखेनंतर वक्री होऊन आपल्या राशीचा स्वामीग्रह बुध कर्मस्थानामध्ये नीच राशीमध्ये येत असल्यामुळे आपल्या व्यवहारातील, आपल्या खाजगी जीवनातील गुप्त गोष्टी उघड होणार नाहीत याची मात्र आपल्याला काटेकोरपणे काळजी घ्यावीच लागणार आहे. हे मात्र विसरून चालणार नाही, विसरू नका. विवाह इच्छुक मंडळींना गुरु, शुक्र, रवी ग्रहांची साथ या महिन्यामध्ये उत्तम आहे, जोडीदाराचा शोध घेण्यासाठी आणि लग्नाचा निर्णय घेण्यासाठी सुद्धा. मिथुन राशीच्या पालकवर्गांनी आपल्या मुलांच्या करिअर आणि आरोग्याच्या बरोबर त्यांच्या संगतीवर सुद्धा लक्ष ठेवायचं आहे जाणीवपूर्वक. मंडळी, येणारा मे, जून, जुलै हा जो महिना आहे आपल्या विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअर ठरवण्यासाठी, उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा महिना असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या क्षेत्रामध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश मिळवण्यामध्ये काय असतील अडचणी, कशा सोडवायच्या त्या अडचणी, नक्की कुठलं कार्यक्षेत्र आपल्याला यशस्वी होण्यासाठी मदत करणार आहे, यामध्ये कुंडलीशास्त्र कशी करतं मदत, याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित झालेले आहेत. त्याची लिंक मुद्दामून खाली देतो आहोत, अवश्य तो व्हिडिओ पहा. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल तर आणि आपल्या करिअरची योग्य दिशा, निश्चित दिशा जाणून घ्यायची असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाचा जो संपर्क नंबर आहे त्यावर व्हाट्सअप करून कशा प्रकारे तुम्हाला मार्गदर्शन केलं जातं, कुठले कुठले मुद्दे त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत याची अवश्य माहिती घ्या आणि आपले अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच केलं जातं, प्रत्यक्ष भेट नाही. त्यामुळे अशा ऑनलाईन पद्धतीने मार्गदर्शन करत असल्यामुळे अगदी आपण देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. <clears throat> त्याकरता संपर्क नंबर आहे 9892156163. म्हणजे हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोच. शेअर मार्केटमध्ये या महिन्यामध्ये power, infra, steel, oil, petrochemical, engineering हे सेक्टर गुंतवणुकीसाठी फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना बऱ्यापैकी लाभ मिळवून देणारा राहणार आहे. मात्र स्वतः अभ्यासल्याशिवाय ट्रेडिंग करू नका, टिप्सवरती अवलंबून राहू नका. नवीन डीमॅट अकाउंट सुरू करायला हा महिना आपल्या राशीला लाभाचा राहील. तर ज्यांना नव्याने शेअर मार्केटमध्ये पदार्पण करायचं आहे त्यांनीसुद्धा या महिन्यापासून सुरुवात करायला, शिकायला, माहिती करून घ्यायला हरकत नाही. तर मंडळी, ही होती ग्रहांच्या महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली आपल्या राशीसाठीची स्थिती आणि त्याचे परिणाम. म्हणजे आपण मासिक राशी भविष्य जेव्हा ऐकत असतो त्यावेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यास करणं फार महत्त्वाचं असतं. कारण चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीत, एका घरातून दुसऱ्या घरामध्ये गोचर भ्रमण हे अत्यंत कमी दिवसांसाठी करतो. म्हणजे 2.25 दिवसांनी तो आपली राशी आणि आपलं घर, स्थान बदलत असतो. त्यामुळे संपूर्ण या महिन्यात म्हणजे 30 दिवसामध्ये चंद्र सगळ्या 12 राशींमधून आणि सगळ्या 12 घरातून गोचर भ्रमण करत असतो. असं हे गोचर भ्रमण चंद्राचं जेव्हा आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं असतं त्यावेळेला मात्र शास्त्र काळजी घ्यायला सांगतं आपल्या आरोग्याची, आपल्या कार्याची आणि महत्त्वपूर्ण गोष्टींच्या निर्णयाची. असं या महिन्यातलं चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला 6वं, 8वं आणि 12वं राहणार आहे. या महिन्यात 3, 4, 11, 12, 26, 27 आणि 30 या तारखांना. त्यामुळे या दिवशी सावधानता ठेवा, कुठलेही व्यवहार करत असाल तर आरोग्याची काळजी घ्या आणि मानसिक शांतता भंगणार नाही याची सुद्धा काळजी घ्या. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीच्या अनुषंगाने राहणार आहे 1, 2, 5 ते 10, 13 ते 25, 28 ते 29 या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची खरेदी, काही महत्त्वाचे निर्णय, काही महत्त्वाच्या गाठीभेटी अवश्य या काळामध्ये तुम्ही प्लॅन करू शकता. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्या राशीच्या मंडळींना करायचा अतिशय सुंदर मंत्र ओम विष्णवे नमः एक माळ अवश्य करा. तर महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 पाठ सुरू ठेवा. बुधवार आणि एकादशीच्या दिवशी जाणीवपूर्वक विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायला बिलकुल विसरू नका. तर मंडळी, ही होती राशीचक्रातल्या तिसऱ्या मिथुन राशीची या महिन्यातली संपूर्ण माहिती.
मंडळी, विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी, ज्यामध्ये स्तोत्र आणि मंत्रांचा वापर कसा करायचा ही सुद्धा माहिती दिलेली आहे. आपल्याला हे पुस्तक हवं असल्यास 9892156163 या नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबरसहित आम्हाला याच नंबरवरती व्हॉट्सअप करून अगदी भारतात कुठे असाल पुस्तक मागवू शकता. त्याच पद्धतीने परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, अन्नपूर्णा यंत्र हे सुद्धा मागवायचं असेल तर व्हॉट्सअप करा, माहिती घ्या, त्यानंतर आपली अपॉइंटमेंट, त्या संदर्भातली ऑर्डर आपण बुक करू शकता. तर मंडळी, कसा वाटला मिथुन राशीचा एप्रिल महिन्यातला प्रवास? अवश्य जाणीवपूर्वक प्लॅनिंग करायला याची मदत घ्या. पुढच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत चंद्राच्या अंमलाखाली येणारी कर्क राशी काय सांगते आहे एप्रिल महिन्यासाठी. कळावे लोभ असावा. धन्यवाद.